ভাগ

फार घाण्याट दिसतो

आज आज भूमिका निर्माला आहे कशा प्रयत्नाने महापालिकेकडे आढळण्याचा प्रयत्न भूमिके होणार त्या दादाजी कुंडूळ स्टेडियममध्ये खूप मुलं जी आहेत ही या ठिकाणी रनिंग प्रॅक्टिस जे आहे हे करत असतात आणि जो ट्रॅक आता अस्तित्वामध्ये आहे त्या ट्रॅकचं जे आहे ते त्या ठिकाणी दुरुस्ती करणं जे आहे ते गरजेचं होतं काही पेरेंट्स जे आहेत ते मला मला वाटतं वीस पंचवीस दिवस झाले असेल पंचवीस दिवसचा अगोदर जे आहे ते मला भेटले या ठिकाणी किंवा या ठिकाणी आपल्याला रनिंग ट्रॅक जे आहे हे चारशे मीटरचा प्रॅक्टिसिंगसाठी पाहिजे तर त्याच्यासाठी मी आयुक्त महोदय बांगरसाहेब यांना कॉल केला आणि त्यांना ही वस्तुस्थिती या ठिकाणी सांगितली की या ठिकाणी मुलांना जे आहे हे रनिंग ट्रॅक या ठिकाणी मिळत नाही आणि त्याच्यामध्ये खूप अडथळे आहेत हे त्या स्टेडियमच्या खालच्या बाजूला होतं तर आज आयुक्त महोदयांनी ऐंशी लाख रुपये तर त्याला दिले ट्रॅकच्या दुरुस्तीसाठी पण त्याचबरोबर आज एक परत एक नवीन निर्णय या ठिकाणी केला आपण की ते जे ट्रॅक आपण खाली करत होतो स्टेडियमच्या बस बैठक व्यवस्थेच्या खाली त्याच्यापेक्षा जे आहे ग्राउंडवरती जे आहे हे तीन प्रॅक्टिसिंग ट्रॅक जर आपण केले तर मुलांना जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये या ट्रॅकचा उपयोग या ठिकाणी होईल आत्ताच्या घडीला मला वाटतं अडीचशे तीनशे मुलं या ठिकाणी प्रॅक्टिस करतात हे जर ट्रॅक चांगल्या प्रकारे इंटरनॅशनल स्टँडर्ड्स या ठिकाणी झाले तर त्या ठिकाणी मुलांची संख्या देखील या ठिकाणी वाढेल आणि भविष्यामध्ये जे कुठले नॅशनल्स असतील इंटरनॅशनल चॅम्पियनशिप्स असतील त्याच्यामध्ये देखील मेडल मिळवण्यामध्ये जे आहे हे आपल्याला या ट्रॅकमुळे मदत होईल आज मला वाटतं सगळे पेरेंट्स आणि सगळे मुलं खुश आहेत की हा ॲथलेटिक ट्रॅकचं काम पंचवीस दिवसाच्या आत टेंडर प्रोसेसिंग वगैरे करून हे या ठिकाणी आपण ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमाने करतो आहे मी कर यासाठी आयुक्त महोदयांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की ज्या तत्परतेने त्यांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला लगेच टेंडरची प्रोसिजर त्या ठिकाणी केली तर त्याच्यामुळे आता ट्रॅक जो आहे ती ही मॅच काय आय एस पी एल ही संपल्यानंतर लगेच ट्रॅकचं काम जे आहे ते त्या ठिकाणी सुरू होईल मी मिनल पालांडे यांचंही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो नरेशजी मस्के यांचंही धन्यवाद व्यक्त करतो की सगळ्यांनी याच्यासाठी पाठपुरावा केला आणि येणारा काही महिन्यांमध्ये जे आहे हे आपल्याला एक चांगलं इंटरनॅशनल स्टँडर्डचं चा, रनिंग ट्रॅक जे आहे त्या ठिकाणी मिळेल सर आपल्याला माहीत आहे की पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या प्रेरणेमुळे हा स्टेडियम दादोजी वान स्टेडियम जे आहे हे आता खूप वर्ष झाले याला त्याच्यामध्ये पण आपण आता सध्याच म्हणजे खूप हल्ली मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जो निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्याच्यामुळे फ्लड लाईट्स जे आहेत ते आपण या ठिकाणी लावू शकलो त्याच्यामुळे डे नाईट मॅच जे आहे ते या ठिकाणी घेऊ शकतो आपण त्याचबरोबर सिटिंग कॅपॅसिटी जी आहे ती या ठिकाणी चांगली आपण केली भविष्यामध्ये त्याच्यावरती सीट्स लावण्याचं काम देखील या ठिकाणी होईल पण हे सगळं करत असताना मला वाटतं ठाण्याला आता अजून एक नवीन स्टेडियमची पण गरज आहे आयुक्त मोदयांनी त्याच्यासाठी जागा देखील त्या ठिकाणी पाहिलेली आहे तर लवकरच त्याच्यावरती देखील निर्णय घेतला जाईल कारण की हा एका दादूजी कोणत्या स्टेडियमवरती आता भविष्यामध्ये जर आपल्याला चांगल्या स्टे मॅचेस आय पी एल असतील टेस्ट असतील त्याचबरोबर वन डे असतील जर घ्यायच्या असतील तर मोठ्या जागेची व्यवस्था आपल्याला लागणार आहे तर ती देखील व्यवस्था जी आहे त्याचं काम जे आहे चालू आहे लवकरात लवकर त्याच्यावरती देखील ठाणे महानगरपालिका जो आहे तो निर्णय घेतला पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे तसंच म्हणून तेच मी बोलतो ते तुम्हाला परिसरात जर इमारत पार्किंगची व्यवस्था असेल सगळ्याच इंडोर स्पोर्ट्सची व्यवस्था असेल आज ह्या दादोजी कोणजे स्टेडियममध्ये क्रिकेट आहे त्याजवळ ॲथलेटिकचे ट्रॅक आहे बॅडमिंटन आहे बाजूला ते बॅडमिंटनचं पण आपण जे आहे ता, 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 आ, ते श्रीकांत वाड त्या ठिकाणी प्रशिक्षण देतात त्यांच्या नेतृत्वाखाली ते बॅडमिंटन कोर्ट त्या ठिकाणी चालू आहे पण त्याच्यासाठी देखील निधी जो आहे मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी दिले त्याचंही काम लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू होईल जेणेकरून त्या ठिकाणी देखील मॅचेस जे आहेत ते त्या ठिकाणी होतील सर नमो उद्या उद्यापासून ते या ठिकाणी करताय निर्णय जो आहे तर सगळे नेते जे आहेत ते त्या ठिकाणी घेतील काय चर्चा वगैरे होईल ते आपल्याला कळेल सर राष्ट्रवादी अजितदा चार जागा तर शिवसेना सात जागा देण्याची तयारी भाजपकडनं सुरू आहे असं देखील आता कोणी सांगितलं कोणी सांगितलं तुम्हाला असं संकेत कोणी सांगितलं भाजप अरे कोणी सांगितलं भाजपकडनंच अरे था था। <laughs> <जी>? <laughs> <laughs> अरे नाव तरी सांगा ना मग मी त्याच्यावरती उत्तर देतो अरे ओके कशाला या सगळ्या गोष्टी मला वाटतं सगळे ज्येष्ठ नेते जे आहेत त्या ठिकाणी आणि वरिष्ठ नेते त्या ठिकाणी बसतील काही दिवसाचा कालावधी आहे या सगळ्या पिक्चर जो आहे तो तुम्हाला क्लिअर होईल कोण किती जागा लढतं आहे कोण कुठून लढतं आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत थोडासा पेशन्स ठेवा सगळ्यांना माहिती पडेल की कि कोण किती आणि कशा जागा लढणार आहे आणि एक मी सांगतो तुम्हाला देशात नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे जो चारशे पारचा आकडा म्हणजे आपकी बार चारशे पार हे शंभर टक्के जे आहे ते आपकी पार चारशो पार जे आहे हे एन डी एचं सरकार जे आहे ते त्या ठिकाणी सीट्स जे आहे त्या ठिकाणी निवडून येतील आणि महाराष्ट्रामध्ये देखील ज्या तिन्ही पक्षांनी मिळून जे आहे एन डी एच्या ज्या महाराष्ट्रामध्ये फॉर्टी फाय पार जे आहेत म्हणजे आपकी पार पैतालीस पार हा आकडा जो आहे तो त्या ठिकाणी पार होईल आणि पुन्हा एकदा जे आहे या जा देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा एन एक डी एचं सरकार या ठिकाणी येईल आणि चांगली कामं जी चालू आहेत आता ती पुढे घेऊन जाण्याचं काम जे त्या ठिकाणी चालू राहील ठाण्यात त्याच्यानंतर नरेंद्र फटक यांची देखील नावं येतात भाजप देखील अरे बघा प्रत्येक का कार्यकर्ता जो आहे पार्टीचा तो आग्रही असतो की बाबा इकडची जागा मला मिळाली पाहिजे तिकडची जागा मला मिळाली पाहिजे त्याच्या हिशोबाने सगळ्यांचा पण निर्णय हो जो आहे तो वरिष्ठ पातळीवरती त्या ठिकाणी होत असतो आणि जो निर्णय त्या ठिकाणी तिन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते त्या ठिकाणी मिळून घेतील ते फॉलो करण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करू आम्हाला सगळ्यांना इम्पॉर्टंट आहे एन डी एचा उमेदवार कोण आहे त्या एन डी एच्या उमेदवाराच्या मागे जे आहे तिन्ही पक्ष खंबीरपणे उभे राहून त्यांचं काम करून जे आहे हे एन डी एचा उमेदवार जो आहे तो त्या ठिकाणी निवडून आणणार